इकबाल नगर येथे रस्त्याचे बांधकाम व ठेकेदार मार्फत दररोज साफसफाई करा, नदीम शेख यांनी पालकमंत्री नामदार पाटील यांना निवेदनाद्वारे केली मागणी. शहरातील इकबाल नगर येथे रस्त्यांचे बांधकाम व ठेकेदार मार्फत दररोज साफसफाई करण्याची मागणी पालकमंत्री यांच्याकडे अलमदीन एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांनी केली आहे.
बुलढाणा शहरातील इकबाल नगर हा मुस्लिम बहुल क्षेत्र आहे. मागील 3 ते 4 वर्षा अगोदर नवीन पाण्याची पाईपलाईन टाकण्याच्या नावाखाली सर्व रस्त्यांचे खोदकाम करण्यात आले होते, परंतु संबंधित ठेकेदाराकडून वेळेवर ते रस्त्यांची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे गेल्या 3 वर्षापासून परिसरातले नागरिक नरक यातना भोगत आहे. याच्या अगोदरसुद्धा आम्ही माननीय कलेक्टर साहेब, माननीय नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब यांना निवेदनही दिले, धरणे आंदोलनही केले, परंतु आज रोजीपर्यंत कुठलीच कारवाई करण्यात आलेली नाही. या संदर्भात आज आम्ही बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय यांना भेटून या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. साहेबांशी आम्ही अशी चर्चा केली, सदर रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती आणि बांधकाम करण्यात यावे. यासह अकोला येथील कुमुदिनी म्हणून एक कंपनी आहे, याला बुलढाणा शहराची स्वच्छतेची काम ठेका देण्यात आलेला आहे. सदर ठेकेदाराने बुलढाणा येथील इकबाल नगर प्रभागात एक आठवडा खूप चांगला काम केला, परंतु एका आठवड्यानंतर त्यांनी पूर्णपणे काम सोडून ते बुलढाणा शहरातील दुसऱ्या ठिकाणी गेलेले आहे. या संदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो. त्यांचं असं म्हणणं आहे की ते लोक त्या ठिकाणी काम करत नाही. आता आमची अशी मागणी आहे की बुलढाणा शहरातील इकबाल नगर हा भाग वगळण्यात आलेला आहे, तरी त्यांची कपाती करण्यात यावी आणि बुलढाणा येथे इकबाल नगर प्रभागात जास्तीत जास्त कर्मचारी टाकून त्या ठिकाणची साफसफाई करण्यात यावी. धन्यवाद.